Beed Citizen live update.
काश्मीर येथे पहलगाममध्ये दहशतवादी हल्ल्याचा आज शुक्रवारच्या नमाजनंतर धारूर शहरातील मुस्लिम समाजाच्या वतीने तीव्र निषेध केला असून या हल्ल्यात मृत्यू झालेल्या बांधवांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. धारूर शहरात शुक्रवारच्या नमाज पठणानंतर शहरातील मुस्लिम समाजाच्या वतीने श्रद्धांजली अर्पण केली. यावेळी बोलताना समाजसेवक सादेक इनामदार यांनी केंद्र सरकारने देशाच्या सुरक्षेसाठी अधिक कठोर पावले उचलावीत अशी मागणी केली. पहलगाम सारख्या घटना पुन्हा घडू नयेत यासाठी दहशतवादाला कडवे उत्तर देण्याचं आवाहन करण्यात आले आहे. यावेळी सादेक इनामदार यांच्यासह अनेक महिला पदाधिकारी, कार्यकर्ते आणि नागरिकांची उपस्थिती होती.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.